नमस्कार नांदेडकर, आज आपण पाहूया नांदेड जिल्ह्यातील श्री तीर्थक्षेत्र नागेश्वर मंदिर खुरगाव. खुरगाव हे गाव नांदेड जिल्ह्यापासून 7 किमी अंतरावर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 1985 साली करण्यात आला. नववर्षाच्या सुरुवातीनिमित्त येथे 1 जानेवारीला शिवमहापुराण कथा, ग्रंथराज परमरस्य पारायण तसेच अखंड शिवनाम ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले जाते. दरवर्षी संपूर्ण श्रावण महिन्यात सकाळी ठीक 4 वाजता गोदावरी नदीच्या पाण्याने नागेश्वराचा जल अभिषेक तसेच अखंड नंदादीप, 11 रुद्र अभिषेक, शिवपाठ व अखंड ओम नम शिवाय नामाचा जप केला जातो. या संपूर्ण कार्यक्रमाची व श्रावण महिन्याची सांगता करण्याकरिता मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी श्री तीर्थक्षेत्र नागेश्वर मंदिर खुरगाव येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी यात सहकार्य करावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री नागेश्वर भक्त मंडळ व समस्त खुरगाववासियांनी केली.